विश्वास देशमुख यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. दिवसेंदिवस वाढदिवसावर अनाठाई खर्च करण्याची चढाओढ बघायला मिळत असताना शिव मेडिकल बामणी फाटा बरड शेवाळाचे संचालक, हदगाव तालुका chemist and druggist association Hadgaon तालुका अध्यक्ष विश्वासराव देशमुख इरापूरकर यांनी आपण आपले कर्तव्य पार पाडत काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनाठाई खर्च न करता बरड शेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना फळे, मिठाई वाटप करीत परिसरात बसस्थानक परिसरात वृक्षारोपण करीत सामाजिक उपक्रम राबवित वाढदिवस साजरा केला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर के. सी. वर्गे, औषध निर्माण अधिकारी गजानन देशमुख, डॉक्टर विलास तिवडे खरबीकर, बामणी फाटा व्यापारी असोसिएशन अध्यक्ष अरुण पाटील उंचाडकर, पांडुरंग साखरे, शंकरराव भोसले, गंगाधर मस्के, अरविंद पोले, अमोल शिंदे, गजानन अनंतवार कवानकर, नंदकुमार असोले, चंद्रकांत चिंचोळकर, वैभव कदम पळसेकर, दीपक पंचलिंगे, जगन्नाथ दुर्गे, विशाल आनेराव, आकाश सावंत, रविकांत देशमुख, राजेश भुरे, अनिल देशमुख, जोगदंड, योगेश मगर उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.